आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गणेश भक्तांना गणेश चतुर्थीचे वेध लागले असून मापसा पणजी मार्गावर असलेल्या सिद्धी डेकोरेटर्सनं गणेश भक्तांचं लक्ष वेधलं आहे सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांबरोबरच पूजेचे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे घेऊया एक आढावा माझे नाव दीपक धोंडू मांद्रेकर हा गिरी राहता आणि जवळजवळ आता पंधरा वर्सं झाली हा चौथी स्टॉल घालता जवळ सेल घालता पहिली पहिली हा फक्त मकरां करताना हा स्वतः मकरां करतानाची मकरां करताना जवळजवळ दोनशे वर्षी हा मकरां करताना ते मागी काय करणार थरमकॉल बॅन झाला म्हणून हा ती मकरां करता सोडली थरमकॉलची त्याच्या उपरात आता जी मकरांची विकतात ती सगळी उठ्ठ्याची पापेलां हाडगोळ म्हणजे हा आता थरमकॉल यूज करीना थरमकॉलची सोडून सगळे मग तसेच हावे अशा वरयटीज दवरल्या की आता बाजारात जर कोण गेलो जाल्यार जे एका शॉपार एका वस्तू देते सगळ्या तर वस्तू दवरल्या म्हणजे चौथी जर कितें लागत डेकोरेशन फुलां म्हूण तोरण म्हूण मकर म्हूण हार म्हूण गणपती ने ज्वेलरी फोली लायटी पूजेचे सामान मागीर तोरणां मागीर मेकळी फुलां मेकी पानं इच ॲंड एवरी सामान सगळं सामान किती लागतं तिथे सामान हा स्वतः माझ्या सरां दोबतीत इतकी रिजनेबल रेट्स दवरल्या कोणी येऊन पो शकता कशी रेट्स दवरल्या ती दोन रिजनेबल रेट्स दवरल्या दी लोकांच्या सोयी ग्राकन म्हणजे खंच्या टायमार तुम्ही येया इवन रातचे अकरा पासून आम्ही हांगासर असत असता जरी तर कोण साडे अकरा पासून बारांपासून जर फोन केलो हांव येऊन शॉप उघडून सामान दिवस सोयी क्रिक पहिली जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली लोकांच्या सेवेक लागून खंच्या टायमार शॉप ओपन करून दिता आयतारचे पासून ते शक्य न बन ना आणि सगळं तरीच्या मी आमच्या वरायटीज आहात बारीक बारीक मी जवळ जवळ तू पन्नास रुपयांचं स्टार्ट जाय जाय ते वरायटीज आमचे सगळं सामान मिळतं जाय तसं सामान आहात uh, सध्या लोकांचा डिमांड कसं आहे की नाही म्हणून पहिलीपेक्षा पेक्षा आता किती डिमांड लोकांचा असेल पहिली पहिली लोकांची किती असतात फक्त धर्मकोचे नोकरांना डिमांड असतात आता माझे वरायटीज फोन लोकांचे वॉशिंग पहिली आता जवळजवळ पंधरा दिवसाला स्टार्ट केल्यात लोक फक्त मला सांगता की आता हे जसे तसे तसे हा सामान त्यांना अवेलेबल करून देतात त्यांना जाय ते सामान अवेलेबल करून करूनच लोक सगळ्यांकडे फोन पोवून वयतात आणि आता शॉपिंग सुरू झाले आणि खूपशा लोकांनी मला सांगलंय बी की तुम्ही हे जे केलं ते एकदम बरे केलं कियांना पार्किंग काय प्रॉब्लेम ना मार्केटान गाडी एक कडे दोर बाजारात भो सामान घे हे ते लिस्ट सांगा सर किती एका जागे पार्किंग केली गाडी सामान जाय ते घेतले सगळे भरले म्हापशा एका शॉपार हे हाड त्या दुसऱ्या शॉपार ते हाड ते आणि ना सगळे एका जाग्यार मेळटा आणि लोकांची जी मागणी आहा पण ते ती वस्तू आम्ही त्यांना अवेलेबल करून दिता लोकेशन सांगा लोकांना लोकेशन पडतं म्हणजे आमचे पण म्हापसा पणजी रोड बोरगेशीच्या देवाच्या समोर म्हापसा जस्ट चारशे मीटरची वाड जर आता एक जर तुमका कॉल येलो आप की आपल्या ही वस्तू जाय म्हणून आणि तो कस्टमर जर झटकून पावना ना जर तुम्ही घरपोच गर, करता त्यांना की नाही तशी जर साक्षी जर त्याला जर गरज असतो आणि त्याला जर येऊन पावा ना तिथे त्याची अडचण आहात तर हा माझ्या माझ्या भुरग्या त्यांच्यावर जाऊन देऊ शकता त्यांना घरपोच करून देऊ शकता तसे प्रॉब्लेम काय